Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे लोकसभा मतदारसंघात उमेदवारीबाबत काँग्रेसची दिरंगाई. हक्काची जागा आणि स्वतःकडे निष्ठावंत असताना होतोय आयात उमेदवाराचा शोध. महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अखेर फॉर्म्युला ठरला. आज याबाबतची अधिकृत घोषणा होऊन काँग्रेसच्या वाटेला 17 जागा आल्यात. यात धुळे नंदुरबारचाही समावेश आहे. परंतु आधीपासून माहीत असताना देखील धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार कोण हे अद्यापही ठरलेले नाही. रोज नवीन नावे समोर येत आहे. काँग्रेस अजून किती उमेदवार चाचपणार? काँग्रेसला आयात उमेदवारच हवा काय? मग निष्ठावंतांचे काय? असे एक ना अनेक प्रश्न सध्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत उपस्थित होत आहे. एकीकडे भाजपाने आघाडी घेत उमेदवार जाहीर केला आणि त्यांचा प्रचारही सुरू झालाय, तर दुसरीकडे काँग्रेसला अद्याप उमेदवार सापडत नाही किंवा काँग्रेसकडे उमेदवारही नाही अशा चर्चेला वाव मिळतोय. भाजपाही या मुद्द्याला धरून टीकाही करू लागले आहेत. वास्तविक ही हक्काची जागा असताना काँग्रेसतर्फे उमेदवार द्यायला एवढा उशीर का होतोय? आतापर्यंत उमेदवार जाहीर होऊन प्रचार दौरे सुरू व्हायला हवे होते. कार्यकर्त्यांनाही अजून उमेदवाराबाबतची निश्चिती नाही. असेच अजून काही दिवस सुरू राहिले तर कार्यकर्ते विखुरले जाऊन काँग्रेसचे नुकसान होऊ शकते. उमेदवारीचा विषय आला की चर्चा आर्थिक सक्षमतेची होते. निवडणुकीला प्रचंड पैसा लागतो आणि मातब्बर भाजपासमोर टिकायचे असेल तर पैसेवाला उमेदवार हवा अशीही चर्चा केली जाते. मात्र याच मतदारसंघात काँग्रेसने यापूर्वी असे मातब्बर उमेदवार देऊनही निवडणुका लढल्या आहेत. उदाहरण द्यायचे झाले तर माजी मंत्री अमरीशभाई पटेल हे एकदा नव्हे तर दोन वेळा या मतदारसंघातून काँग्रेसतर्फे निवडणूक लढलेत. काँग्रेसचे विद्यमान कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील यांनीही गेल्यावेळी या मतदारसंघातून निवडणूक लढवली, परंतु काही कारणास्तव काँग्रेसचा पराभव झाला. मुद्दा हाच की निवडणुकीसाठी पैसा लागतो हे खरे, पण पैशासोबत इतरही गोष्टी जुळून याव्या लागतात. यावेळी काँग्रेसला तशी संधी आहे. धुळे मतदारसंघासाठी यावेळी पुन्हा आमदार कुणाल पाटील यांचेच नाव चर्चेत आहे आणि त्यांनी लढले पाहिजे अशी अनेकांची इच्छा देखील आहे. परंतु यावेळी लोकसभा न लढण्याचे आमदार कुणाल पाटील यांनी जाहीर केल्याने पक्षनिष्ठा, विश्वासू व्यक्तीचे नाव उमेदवार म्हणून पुढे करून त्यासाठी त्यांनी आग्रही राहायला हवे. कारण सध्या काँग्रेसतर्फे ज्या इच्छुकांची नावे पुढे येत आहे त्यातले काँग्रेसी किती हा प्रश्नच आहे. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी प्रतापराव दिघावकर यांचे नाव पुढे आले, तेही अधिकृत भाजपात आहेत. सटाणा परिसरातील डॉक्टर विलास बच्छाव हेही भाजपाचेच आहेत.
माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत आहेत. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे सद्यस्थितीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत आहेत. सचिन दहिते यांचा परिवारही भाजपाशी संलग्न आहे. माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव या काँग्रेसी असल्या तरी आपल्या भागात तितक्याशा सक्रिय नाहीत. मग उरतात दोन नावे जी मूळचे काँग्रेसी आहेत, ते म्हणजे नाशिक जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे आणि धुळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्यामकांत सनेर. या दोघांचीही नावे चर्चेत आहेत. मात्र त्यांच्याकडे पुरेसा पैसा नाही अशीही चर्चा त्यांच्याबद्दल होते. म्हणूनच की काय इतकी वर्ष निष्ठेने काम करून आणि पडतीच्या काळात काँग्रेससोबत राहूनही त्यांची नावे मागे पडताय किंवा काँग्रेस श्रेष्ठी त्यांच्या नावांचा विचार करीत नसावेत. या मतदारसंघासाठी काँग्रेसने यावेळी पुन्हा धुळे जिल्ह्यातून उमेदवार दिला तर शिंदखेडा, धुळे ग्रामीण आणि धुळे शहर या तीन विधानसभा मतदारसंघात चांगले मताधिक्य मिळू शकते. सोबत बहुसंख्येने मतदार असलेले मालेगाव शहर आणि सटाणा बागलाण यांची देखील साथ मिळू शकते. त्यामुळे काँग्रेसने बेरजेच्या राजकारणासोबतच उमेदवार कोण, त्याची पक्षनिष्ठा किती, किती वर्षांपासून आपल्या सोबत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे उमेदवाराची सामाजिक बांधिलकी, गोतावळा, लोकप्रियता याचा विचार करायला हवा. याच मतदारसंघात भाजपाच्या उमेदवाराबद्दल नाराजी असल्याचाही सूर उमटतोय. एकूणच भाजपा आणि उमेदवाराबद्दल असलेल्या नाराजीचा काँग्रेसला फायदा उचलता येऊ शकतो. असे झाल्यास प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अनेकांची काँग्रेसला मदत देखील होऊ शकते, असेही राजकीय विश्लेषक सांगतात. निवडणुकीत नियमांच्या चाकोरीत राहून आवश्यक तेवढा पैसा खर्च करावा लागतो. उमेदवारी करणारा तेवढी तयारीही ठेवतो. मग काँग्रेसला उमेदवार बाहेरून आयात करण्याची गरज काय? काँग्रेस हे आता बंद का करत नाही? राज्यात इतर काही मतदारसंघात इतर पक्षांनी सर्वसामान्य कुटुंबातले गरीब उमेदवार देऊन चांगले पायंडे पाडलेत. हाच पायंडा धुळे मतदारसंघातही पाडून काँग्रेसला एक आदर्श निर्माण करता येऊ शकतो. पैशाचाच निकष लावला तर श्यामकांत सनेर, प्राध्यापक शरद पाटील, डॉक्टर तुषार शेवाळे यांच्यासारख्या कार्यकर्त्यांचे काय? सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांनी महत्त्वाकांक्षा बाळगायचीच नाही काय, असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.